माझा गड माझा अभिमान काल वारुगड ग्रामस्थ व वारुगड जिल्हा परिषद शाळा यांच्यामार्फत शैक्षणिक शिवजयंती व किल्ले स्पर्धा, भाषण स्पर्धा व वारुगडमधील शालेय स्पर्धामध्ये भाग घेणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांचा सन्मान करत सन्मानचिन्ह व ट्रॉफी देऊन ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढवून वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा व क्रीडा स्पर्धामध्ये सहभागी होऊन यश संपादित करणाऱ्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माण तालुका पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष विशाल गुंजवटे उपस्थित होते. तसेच दहिवडी पोलीस स्टेशनचे अधिकारी व महिला पोलीस अधिकारी रासकर उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमास वारुगड ग्रामस्थ व महिला भगिनी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सादरीकरण प्राथमिक शाळा मठवस्ती यांनी योग्य नियोजन केले. माणदेश न्यूजसाठी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज नेटवर्क, वारुगड.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. मित्रांनो, आज आपण उभा आहे ऐतिहासिक अशा किल्ले वारुगड नगरीमध्ये. माझा गड माझा अभिमान या योजनेअंतर्गत या ठिकाणी माझा गड माझा अभिमान मार्फत शाळेतल्या शिवजयंती उत्सवानिमित्त बक्षीस वितरण सोहळा होता. तर या ठिकाणचे शिक्षक वर्ग आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते सरजी, हा कार्यक्रम तुम्ही किती वर्षापासून राबवताय?
गेले 7 वर्षापासून हा कार्यक्रम राबवला जात आहे. कार्यक्रमाला 7वं वर्ष आहे आणि या विभागातील, वारुगड विभागातील सर्वच तज्ज्ञ, तंत्रज्ञ, आपापल्या क्षेत्रामध्ये माहीर असलेले जे जे व्यक्ती आहेत सर्वांनी मिळून हा कार्यक्रम इथं राबवलेला आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक योगदानासाठी आम्ही जे काही आमच्या माध्यमातून करता येईल, जे मुंबईकर आहेत, जे ग्रामस्थ आहेत, यांच्या माध्यमातून जे काही करणं शक्य आहे ते आम्ही इथं करण्याचा प्रयत्न करतो. नवीन पिढीला जुन्या पिढीने काहीतरी देणं गरजेचं आहे, त्या माध्यमातून हा कार्यक्रम राबवला जातो आणि अव्याहतपणे हा कार्यक्रम चालवला जातो आहे आणि याच्या पुढे चालवला जाणार आहे यात शंका नाही.
सर, तुम्ही हे वारुगड नगरीमध्ये राबवताय, परंतु आमच्या चॅनलचं नाव आहे माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. तर या माण तालुक्यातील अनेक तरुणांनी प्रेरणा घेऊन गावोगावी असं होण्यासाठी तुम्ही काय आव्हान कराल?
आणि निश्चितपणे माणदेश हा आपला देश आहे, जो सन्मान आणि रुबाबामध्ये आता सध्या उभा आहे, कारण जास्तीत जास्त IPS आणि IAS जे ऑफिसर्स आहेत ते या माणदेशाने दिलेले आहेत. आणि त्या दृष्टिकोनात विचार केला तर दुष्काळ प्रवण हा प्रदेश आहे, परंतु एक सांगतो की ही सुरुवात आहे आमची आणि मला असं वाटतं की याची प्रेरणा माणदेशातल्या इतर गावांनी सुद्धा घेतली जावी आणि आमच्या पद्धतीने आमचं जे मित्र सर्कल आहे किंवा फ्रेंड सर्कल आहे त्याच्यामध्ये आम्ही या कार्यक्रमाची रूपरेषा निश्चित कळवण्याचा प्रयत्न करतोय. विविध प्रकारचे लोक इथे येतात आणि त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि इथून काहीतरी घेऊन जातात आणि ते आपल्याही गावागावामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतात. या निमित्ताने मला असं सांगावंसं वाटतंय की छोटीसं हे जे रोप लावलंय त्याचा वृक्ष झालेला आहे आणि त्याच्या फांद्या अनेक गावामध्ये पसरलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की याचं पुढं निश्चितपणे वेगळ्या काहीतरी स्वरूपामध्ये रूपांतरण झालेलं असेल यात शंका नाही.
नक्कीच सरजी, पंचायत समितीच्या मार्फत सुद्धा ज्या प्राथमिक शाळा आहेत त्यांना बाल आनंद सोहळा राबवला जातो वेगवेगळ्या शाळांसाठी. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो, आम्ही आजचा कार्यक्रम लाईव्ह दाखवलाय, परंतु आपल्या ज्या काही जुन्या रूढी परंपरा आहेत त्या तर तुम्ही कराच, परंतु त्या खर्चाला फाटा देऊन आपल्या बालचमूसाठी स्पर्धात्मक परीक्षांचं नियोजन असेल किंवा या सरांनी या गावामध्ये या पूर्ण वारुगड नगरीमध्ये सर्वांच्या त्यानं जो कार्यक्रम करतायत असा कार्यक्रम आपल्या माणदेशातील प्रत्येकच गावामध्ये व्हावा असं या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो. थांबतो. कॅमेरामन सई जाधवसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, वारुगड.